जायचं कुठे गेले काय मी गावात गेले तिकडे जाऊन बसले घरातली अजिबात काळजी नाही किराणा हे बाजार हे आणि दिसे काही नाही नाही ना मग लांब या ना लांब रस्तो सीजन झाले मग आताच खाते बारगड थोडी खाते सीजन अजिबात काही काय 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 ना काय झालं गॅस काय झाला तुला माहिती गॅस संपला म्हणून तुम्हाला कोण काय सांग बोला ना अगं मी तर मग मला काही सांगायचं मी गेलो होतो ना गावात

Ayo, चला गेले शेपरेनी तुम्ही कुठल्याच नाही माला आम्ही कुठं घराच्या बाहेर जातो वळखायला तो नाही रोखला ते किरण आल्या गेले ते संपलं होत साखर संपली होती म्हणजे आंब्याचा रस्तर ते खेळून बसले नाही इकडेच ना आम्ही सरक इकडे सरक

पण मग इथंच एक काय पाहायचं होतं तो मी लसुन निवडते तर मी तुझं थोडंसं नवर येईल अरे मी काय तर ऐक ना खा बघ मोकारला एका दिवस बघी दुकान काय थांबता काय झालं बा अपरेशन केलंय ना कुणी ना मला ना जेवण करायला कोण नाही घरी मग डबा करून देईल आजचे दिवस आणि डोळ्यात औषध घालायला कोण नाही ग तो आतानं घातलं तर बरं होईल ना पण नवऱ्याला सांगते ना तो अनावरायला काय सांगते बाई हा तो आता गायला गोर माहिती किती मारेल मला एवढं तरी पुण्य गे बाई मनोर घाले तुमच्या औषध नाही ना तूच घाल ना तू तिथे घात मध्ये घालून कुठं मध्ये सोडायचंय फक्त नाही मला लसून एवढा मनोर येईल मला फोन मध्ये घातला किंवा कस काय ते सांगायचं त्या तो नावर त्याला दिसत नाही म्हणून म्हणून असं तुम्ही मला मार खाऊ घाल नाही मी आहे ना मी आहे ना का तू नको तू घाबरू नको काहीच मना नाही बाबा काय चाल ना ध्यान नाही आता दोन दिवस झाले पण दोन दिवसापासून कोण घालत ते बोलायचं त्याला ना तेरा ड्रॉप पूर्ण खाली करून दिला एक एक टाकायला लागतो एक एक सारा वगळा आला का पार खाली घाला परत मास वगळ आला मग नाही तू कसं थेप थेप टाकशील थे, थे थे थे, थे थे। काय संबंध घालायला अरे घाल बाई आता काय सांगू ऐकणार मनावर तुला ना घालील तो आधी गेला मग वास काय बोलता म्हणजे वगैरे बाई माहिती जेव्हा दुसरी घालून सुद्धा का हाँ? मी विचार विचारेल घालू का यांच्या घाल तर घालेल मी तो तू ये परत आहे तू घालून बोकल चालतात चांगलं घालू घे माझा आज चालली जा चल चवढी एवढी जर असं काढा आता कवर काढू रात्रभर घालेल नाही माहिती आहे का डोळा डोळा लागेल नाही

काय म्हणत तू आग माहिती पाचशे रुपये काय झालं माहिलं माहीत परत सांगतो आहे का नाही दोन दिवस झाले ऑपरेशन झालं डोळ्याचं बरं मला असं सांगितलं डॉक्टर ड्रॉप दिले तर दो ते म्हणून ड्रॉप घातला नव्हता भरलं सीतारामची बायको घरी असून घालून घेतो मी म्हणजे मी नसतरी तू अस मला काय माहिती तुम्हाला घरी आहे का नाही आणि तुम्हाला म्हणजे आणायला आंबे आणा समजा घेऊन हा असं यांना नाही ते मग तू का कसं काय झालं काय झालं पण मला सांगायचं ना मग घातलं अरे बाबा पुण्याचं काम झाली कानगा एका पोराला बोलावल्या

आम्ही आलेले डोळ्याला नाही मग तुला पुढील आम्ही बोलून हा साहेब हा बायको पण झालं तुला खरंच चांगली भेटली अरे इकून तिकून झाला मावला सावतून मा सावतो चांगली तुम्ही बायको बघायला कोणालाच नाही म्हणली नाही अजून काय जेव्हा खाऊ घालायला चांगली चांगली आता लेख करून जाई मला वेळ कुठे आंबर असं नाही ना डोळ्याला त्रास होईल मग वाज्यातून पोळ नको मी खातो घरी उकडे रातावरी या डोळ्याला चांगलं आहे ना मग मी तुला अजून आजू नाही नको नको उकळून ठेवल दोन एक बरं का हा ये

आणि आता परत करू नको इथलीच घेऊ का मा